नमस्कार. सायलीची खूपच चिडचिड झालेली असते, कारण सायली खूपच रडकुंडीला आलेली असते. तेव्हा पूर्णाजी सायलीला म्हणत असते, सायली तू का रडतेस? तुला रडून असं काय मिळणार आहे? त्यावेळेला सायली बोलते, बघितलं पूर्णाजी, माझ्या या खोटारड्या आईबापामुळे काय होणार आहे ते. पूर्णाजी तुम्हीच विचार करा. खरं सांगायचं तर आज त्यांच्यामुळे तुमचा जीव धोक्यात होता. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नको काळजी करू सायली, आणि तसंही मला काही होणार नव्हतं, कारण तुमच्या सर्वांचं प्रेम होतं ना माझ्यासोबत. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी पण जर का तुम्हाला काही झालं असतं तर मग मी काय केलं असतं? पूर्णाजी मी कसं काय कुणाला तोंड दाखवलं असतं? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, या गोष्टीचा ना आधीच विचार करायला पाहिजे होतास तू. हे सर्व तुझ्यामुळेच झालं, त्या तुझ्या नालायक आईबापामुळे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रिया तू आहेस ना पहिल्यांदा गप्प बस, कारण तुझं वागणं बोलणं खरोखर तुझ्या मर्यादेच्या बाहेर असतं. जरा तरी विचार करून वाग, जरा तरी, कारण तुझ्या या विचार करण्याला काहीच अर्थ नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, दादा पण काय चुकीचं बोलतेय ती? आज जर का वेळेवरती आपण कोणी चालू नसतो तर घरातले दागिने तर गेलेच असते, पण पूर्णाजीचा जीव गेला असता. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी उगाच काही बोलू नका, मी पूर्णाजीला काहीच होऊ दिलं नसतं आणि जे काही चाललंय ना ते चुकीचंच आहे हे मला कळत होतं, पण माझ्याकडे पुरावे नव्हते. तेव्हा लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, पुरे, तुमचं काय चालू आहे? तुम्ही कसला विचार करताय? जरा तरी बोला, जरा तरी नीट वागा की. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त. बघितलंच ना सायली, तुझं हे वागणं किती नडलं असतं ते आपल्याला. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पण सायलीची यामध्ये चूकच काय? तुम्ही उगाचच तिच्यावरती आरोप करताय. तेवढ्यात प्रतिमा आणि रविराज तिथे आलेले असतात. त्यावेळेला प्रतिमाला बघून सायली प्रतिमाला मिठी मारते आणि खूपच रडायला लागते. ती प्रतिमाला म्हणायला लागते, खरं सांगू का प्रतिमा आत्या, जेव्हा मैनावती लोखंडे आणि सदाशिव लोखंडे हे घरात आले आणि अर्जुन सरांनी जेव्हा मला सांगितलं की ते माझे आई वडील आहेत, तेव्हा मला खूपच आनंद झाला. एवढा आनंद झाला की मी सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, पण सायली, त्यांच्यामधले जे गुण होते ना ते तुझ्यामध्ये कधीच नव्हते. आणि सायली, मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. तू वेळीच वेळीच जर का तू काही पावलं उचलली नसतीस तर आता खूप मोठं संकट आपल्यावरती आलं असतं, पण तू वेळेवरती हे सगळं निभावून नेलंस.
आणि पूर्णाई तू व्यवस्थित आहेस ना? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हो मी अगदीच व्यवस्थित आहे. त्यावेळेला प्रिया बोलते, नाटकं बंद कर सायली तुझी, आम्हाला काही कळत नाही का? अगं तूच तुझ्या त्या खोट्या आईबापाला सांगितलं असशील घरातले दागिने चोरा आणि मला द्या म्हणून. तेव्हा लगेच पूर्णाजी उठते आणि तशीच प्रियाच्या सटासट कानाखाली आणते आणि प्रियाला म्हणते, तन्वी तुझ्याकडून दुसरी कसली अपेक्षाच नाही, पण तू आरोप कोणावरती करते? सायलीवरती? अगं ती मुलगी कधीच असं वागू शकत नाही याची आम्हाला खात्री आहे. तू उगाचच तिच्याबद्दल असं काहीतरी अभद्र बोलू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, झालं म्हणजे सायलीला काही बोललं की उठ सूट माझ्यावरती हात उचलायचा, एवढंच चालू आहे तुमचं. आणि खरं सांगायचं तर तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काय आहे ना तन्वी, तू कधीच सुधारणार नाहीस आणि तुझी लायकीच ही आहे. मुळात याच गोष्टीचं ना मला वाईट वाटतं. कधी सुधारशील तू, कधी सुधारशील सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे, काही सुधारायची गरज नाही आहे मला. आणि तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय एवढं मात्र लक्षात ठेवा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आम्ही जर का चुकीचं वागत असू तर आम्ही चुकीचं वागतोय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझं वागणं कसं झालंय माहिती आहे का? प्रत्येक वेळेला सायलीला तोंडावर पाडायला बघतेस, पण स्वतः मात्र तोंडावर आपटतेस. तन्वी जरा विचार करून वागत जा. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बस झाला, येता जाता माझा अपमान करत असता, मला नाही नाही ते बोलत असता, पण आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तू जरा शांत बसशील? मला उगाचच आता ह्या या गोष्टी जास्त वाढवायच्या नाही आहेत आणि या गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने ती बोलते, पुरे, आता विषयच थांबवा. त्याच वेळेला रविराज सर प्रियाला बोलतात, तन्वी काय चाललंय तुझं? अगं अशी का वागतीस तू? अगं जरा तरी विचार करून वागत जा. खरंच तुझं वागणं आहे ना मनाला लागण्यासारखं आहे. तन्वी अजून किती तू आम्हाला सर्वांसमोर असं तोंडावर पडणार आहेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा तुम्ही येता जाता माझा अपमान करता, मला नाही नाही ते बोलता आणि परत तुम्ही माझ्यावरतीच आरोप करताय. बाबा अहो तुम्ही विचार करा, तुम्ही कसं वागताय? माझं एवढं काय चुकलं की तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? या सायलीचंच बघा ना, या सायलीमुळे घरावरती केवढं मोठं संकट येणार होतं.
तेव्हा लगेच अश्विन बोलतो, जाऊ देत ना, सोड विषय. प्रत्येक वेळेला ही सायली आहे ना आपल्यासाठी अपशकुनीच आहे. तेव्हा मात्र अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन अश्विनच्या सटासट कानाखाली आणतो. अर्जुन अश्विनला बोलतो, तुझी बायको तर तशीच आहे, प्रत्येक वेळेला येता जाता नाही नाही ते बोलत असतेच, पण आता मात्र तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तन्वी, स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय आणि मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बघितलंस अश्विन, बघितलंस? अरे तुझा हा भाऊ किती बदललाय ना ते बघ. अश्विन आज त्याने तुझ्यावरती हात उचलला, त्याला काहीच वाटलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, माझ्याबद्दल माझ्या भावाच्या मनात गैरसमज पेरू नकोस, कारण त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि राहिला प्रश्न हात उचलायचा, तर त्याने चुकीचे शब्द वापरले म्हणून मी हात उचलला, बाकी काही नाही. जरा तरी बोलताना विचार कर. तेव्हा मात्र अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी चल, इथे काही एक बोलण्यात अर्थ नाही आहे. तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, मला आता हा विषय ताणायचा नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा लगेच रविराज बोलतात, तू कधी वागणार आहेस ना नीट देवच जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे वागतेस ते चुकीचं वागतेस आणि हे सर्व थांबव, नाहीतर तोंडावर आपडशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनचं थोबाड फोडून अश्विनला त्याच्या चुकांची जाणीव करून देऊन अर्जुनने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.